नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. कसे आहे सगळे, बरे आहेत का? माझ्या संग गुलीगत झालाय धोका. बायकोने केले कारस्थान माझ्या सगळं. मला म्हणले लखनकडनं साडी घ्यायला हजार रुपये घेतले.
हा मग घेतलेच काय खोटं आहे?
हा, मी त्याला हजार रुपये असं दिले की तिने हिसकावून घेतले ते पाचशे रुपये. घेतलं का नाही तर?
मग हिसकावून घेतलं दे रे म्हणलं पाचशे रुपये इकडं माघारी.
हा हा, कशी शाळा केली बघा.
मग त्याचं काय एवढं विशेष?
बरं असू द्या, घेत जा, मला मागून घेत जा की हाताने.
मग काय अहो म्हणलं जर त्यांनी पाचशे रुपये दिले तर मग होते म्हणलं, आणि जर हजार दिले तर पाचशे रुपये आपली शिलाई देऊन टाकावं म्हणलं, आता चाललंय तर असं म्हणलं.
हा ठीक आहे ठीक आहे, बरं चला. तर आता आम्ही चाललेलो आहे कुठं बघा, गाडीची पूजा करायची आहे आपल्या.
हा
अजून गाडी पूजाय चालू आहे, अजून राहिलेल्यांची बोलवणी आहे. आणि आज बोलवले गीतानं गाडी पूजायला, आज गीतानं बोलवले.
अजून गाडीची पूजा चालू आहे.
तिला इतके दिवस काय म्हणजे वेळ नव्हता, आता आज वेळ निघलाय, मग आज चालू आहे आम्ही गीताकडे गाडी पूजायला. या आता आम्ही आलेलो आहे बघा पिंपळनेरला. आणि पिंपळनेरला आज का आलोय तर गाडीची पूजा करायला गीताने बोलवलंय आज. गाडी घेऊन मस्त दोन चार महिने झालं, पण आज दिवस ठरलाय गाडीची पूजा करायची. नको चहा बी काही नका, चहा बी काही नको.
चहा नको,
होईल का का प्यायचंय तुला? तर मग आम्ही आलोय बघा, दर्शन हाय, यश हाय, लखन हाय, श्री हाय कर बाळा, हाय. हो का, श्री पण हाय इकडं. आणि आता इथं गाडीची पूजा करून आपल्याला जायचंय करकमला. आणि करकमला का जायचंय हा? तर आमचं थोरलं साडूभाऊ आजारी आहे, तर त्यांना बघायला जायचंय. आता आठ दिवस झाला आजारी आहे, पण मी काय घरी नसल्यामुळं काही जाणं झालं नाही, त्याच्यामुळे तिकडं आज बघायला जायचंय त्यांना. इथलं उरकून निघायचंय करकमला. इकडं जेवणाचा प्रोग्राम चालू झालेला आहे आमचा. आता
ये जेवायला.
गाडी पूजाच्या आधी म्हटलं जेवण करून घेऊ, कारण सकाळी काही जेवण केलेले होते आम्ही. <laughs> गीताला म्हणत सकाळी आठ नऊ वाजता तरी तुझ्यापाशी, पण याला तीन वाजले, त्यामुळे उशीर झाला. आणि जेवाय बसलोय. पूजा जेवाय बोलव.
मगाशीच बोलवलं. मुळा घेतला का तुम्हाला?
होय गीताने जेवाय काय काय बोल, भजे केला तर चपाती केली, पापड केलंय, मुळा, कांदा, भेंडी. आणि दर्शो ए काय काय टेस्ट आहे भेंडीची? हम्म मस्त. हा चला तर मंडळी, मग आता आम्ही जेवण करतोय आणि मग गाडीची पूजा करून घेऊया आपण. या.
गाडीची पूजा करायला चालू आहे आणि पूजन हातामध्ये घेतले हाराचा ताट आणि लखन इकडं दक्षिणा ठेवायला पैसे काढतोय. <laughs> पाकिटात पैसे ठेवतो नाही तुम्हाला वाटेल ते लागलाय दक्षिणा ठेवायला, आहे का नाही पूजा? मग काय विशेष काय चाललंय काय नाही?
काय नाही विशेष, काय आपलं चाललोय फिरायला.
हो हो जायचंय पुढं पण जायचंय अजून. ये गीतानं आणलंय आरतीचं ताट आणि पूजा करते गाडीची. राहू दे, नाही राहत ती. पूजा चालू आहे, गीतात चालू आहे पूजा करायला. बोट गव्हल म्हणावं त्याला. हळदी कुंकू गुलाल लावलाय, बेलाचे पान आहे ते, फुलं आहे ते. हा वा, गुड बॉय.
त्याला बांधू
हा तिथंच बांधा पट्टीलाच मधोमध, सेम यावं दोन्ही मधोमध.
पलीकडे नको.
हा तसं शिकला.
मी लग्नाचंच काम करत होतो.
जुळतंय का बांधू लागू?
मी लग्न हेच काम करत होतो लग्नाच्या आधी.
नाही निसट गाठ मार.
गाठ मार.
हो हा तिथं खाऊ खाली ओल्यात. हा बघा श्री पण वबळू लागतोय इकडं.
हात लाव, हात लाव नाही.
हा उभा राहा तसे सगळे. इकडून घेतो. कशी पोस आहे बैल का बघा. हा वा पोरं बघा गाडीवरती फुलं टाकते ती कशी. बस चला चला निघूया आता, आम्ही पुढे निघणार आहे. आता पूजा म्हणते तिच्या आईकडे बी जायचं, जाता जाता तिच्या आईची बी गाठ घ्यायची आणि मग पुढे निघायचं आहे आम्हाला. जायचं काय आईकडं? बघू जाऊया की. पुन्हा रडायची पुन्हा मायाबाई संध्याकाळी मला नेलं नाही म्हणून. हा हे पोरांनो इकडे नाव सांगा तुमची एक एक जण. तुझं नाव सांग.
माझं नाव वैष्णवी ज्योतिराम फुगे.
हा
वैष्णवी ज्योतिराम फुगे.
तुझं नाव सांग.
साक्षी मनोहर कसं.
तुझं नाव सांग.
ईश्वरी ज्योतिराम फुगे.
तुझं नाव सांग.
यश मनोहर कसं.
तुझं नाव सांग.
श्री श्री ज्योतिराम फुगे.
थांब थांब, ऐकू आलं नाही काय?
श्री ज्योतिराम फुगे.
वा शिली शिली घेतल्या बघे. ओके धन्यवाद. चला गाडीची पूजा आणि आता आम्ही निघलेलो आहे. येऊया
मोबाईल चार्जर.
सासरवाडीत बी जाता जाता जाऊन येऊ, गाठी घेऊन येऊन पुढे जाऊ मग. चला फॉलो.
आता पोचलोय आम्ही घरी ऐकड. लय त्रास झाला मला येताना. चला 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 म्हणायचं.
का ग
ती म्हणत होता नग, पण म्हणलं चला जाऊन येऊ, परत काय सवड भेटत नाही.
असं झालं?
हा मग आलो, जेवण तर केलंय.
त्याला दडी नाही काय त्याला दडी हा, चांगली आहे पिलेनं, बरं आहे, वजन आहे लागत.
हा ते ते प्लेनच आहे. हा
ते तसं असल्यावर लय वजन लागतंय साड्यांचं, आहे का नाही?
हा
पण काय निसरतच असेल बाया, नेसल्यावर फिटायचं माणसा कोणता पंचायत.
हम्म काय नवीन साडी घेतली काय?
हा हो नवीन घेतली, मला आवडला कलर.
साडी नवीन घेतली?
माझ्याकडे असा कलर नाही ना, तर त्याच्यासाठी मग मी घेतला.
बरं बरं.
आणि ऑनलाईनच मागवली होती, पण काय झालं त्याला धडी नव्हती.
हां
मग म्हणलं आपल्याला काय तशी गोड वाटायची नाही, परत अजून लेस बसवायला खर्च, लेस घ्यायला खर्च. मग म्हणलं आपलं घ्यावी.
लय वाच होते का माझा पैसे?
आणि मग काळजी आहे तुमची मला.
लय वाचली ती पैसे
मग मग म्हणून आपले घेतली मग दुकानात.
लय काळजी आहे माझी.
हा आणि ह्याचा कलर माझ्याकडे असा नव्हता,
काळजी लय करते.
बरं बरं ठीक आहे.
फ्रेश कलर आहे एकदम भारी. ती म्हणलं घे पूजा ती साडी, मग म्हणून घेतली मी.
बरं बरं चालतंय.
है ना.
ओके धन्यवाद धन्यवाद. बरं चला मग निघूया, उशीर होतोय.
होय होय चला चला.
आता पिंपळनेरवरनं आम्ही निघालेलो आहे करकमला. हा आली गीता. गीताला बी यायचंय तिकडं, तिला बसू दे दरवाजा उघड पलीकडला.
दादा उघड उघड.
लकांना काम सोपं केलंय माझं. गीताला आणून सोडले इथं आणि मग आता आम्ही जाणार आहे करकमला. गीताच्या हा हा गीताच्या भावाच्या घरी जायचंय आणि मग तिथून मग जायचंय माझ्या साडूच्या घरी.
तिकडे तू बसा आतमध्ये, तिला बसू द्या तिकडे बाजूला
बसू दे रे पोरं हो. ए सर उठा की नीट बसा, माग बसा, चला माग बसा, माग
खिडकीत लेकरांना बसू दे.
अरे गपरे, जागा नाही.
छोट्यानो जावा माग बसा.
लाव दरवाजा.
हा तर मंडळी आम्ही आलेलो आहे आता इकडं आमच्या मेहुणीच्या इकडं. हाय वहिनी, कशा आहात?
हाय, बरं आहे की. तुम्ही कसं आहे?
बरं हाव. वहिनीचं चालू आहे काम, आल्या आल्या बहिणीसाठी चपात्या पिपात्या लाटाय चालू आहे.
हा, स्वयंपाक चालू आहे.
हां इकडं पोरगा बघा माझा चालू आहे बघा तयारी. हातभार लावावं लागतोय बरं का.
भाजी फर्स्ट क्लास करतो ती भाजी, म्हणून भाजी कॉन्ट्रॅक्ट त्याच्याकडे असतो.
वा
पनीर बनवाय सांगितलं त्याला.
अरे वा, मस्त पैकी झकास होणार आहे मग पनीर आज.
हं.
हा,
आणि आलोय आम्ही, तुम्ही तर बघितलं आता सकाळपासून कसं थांबत थांबत आलोया. आणि आता आलोय करकममध्ये. पूजा काय करते या?
हो, चपात्या शिकते, भाजती.
बर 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 बर.
हम्म.
आईचा फोन होता काय?
हा, आईचा फोन आला होता.
काय म्हणले आई?
म्हणली पोचलाव का, काय करताय? म्हणलं चालू आहे स्वयंपाक.
तू तिथनं आल्यामुळे आईला करमना काय ग?
हा, लवकर चालू, थांबलो बी नाही, चहा बी पिलो नाही.
हा उभा उभी चालू तिथनं आम्ही.
मग काय,
फक्त साडी बघितली आहे का नाही? आणि तू बी साडीसाठीच गेलती, तू कुठं आईसाठी गेलतीस?
आम्ही पण आणली साडी इकडं.
हा कुठं तिथंच ठेवली का?
मग
बघा असा आहे मंडळी खेळ.
दमच नाही तुम्हाला आणि काय थांबू बी दिलं नाही, लगे आणलं ओढत नेले.
<laughs>
माझ्या बघितलं की घरी आणल्या आणल्या हे ना आल्या आल्या साड्या.
हा आधी आलेल्या आई नाही काय नाही, बघू का साडी.
आता सगळी त्याच्या त्याच्या कामात, मी बी तिथे एकटी, त्याच्यामुळं मग बसलो आपलं टाइमपास.
हम्म लय खेळ मोठा आहे वहिनी, काय सांगायचं त्या साड्याचा तर. ही तान वहिनी आणि पूजा.
राष्ट्रीय पुरस्कार भेटलाय साडीला त्या,
ओ भेटलोय लोक हे का. ती मीशोवाली तर वहिनी माझा फोन बंद असला का ती डायरेक्ट घरी येते ती.
होय. हा हा, होय.
हा
त्यांना माहितच आहे म्हणून कसं जाऊ.
हो असली ओळख केली आणि काय ती लुगडी आणि काय लका सारखी आठवड्यालाच.
होय बाय, आठवड्याला का काय काय बी म्हणायला लागला तुम्ही.
न खरी गोष्ट आहे.
हा
अगं ती गावातल्या आमच्या दिरा दिराची नात आहे का नाही, ती म्हणते माझ्या संग एकदा तुमच्या बहिणीला आणि मेहण्याला शिल्पी काढायला सांगा की.
हा हा
हा होय तर गावात आहे ते काय?
हा हा, गावात आहे ती.
बघ पूजा सेलिब्रिटी झाली तू.
अहो हम्म मी का तुम्ही?
पूजा झाली सेलिब्रिटी बघा.
म्हणते कसलं भारी क- हे काढते ती गाणी पिणी काढते ती म्हणली, लय भारी म्हणली. आम्ही म्हणले सारखं बघतोय मोबाईलवर त्यांचं.
होय.
बघा मंडळी इथं करकममध्ये फॅन्स आहेत आपले पूजाचे. आहे ना पूजा?
हा
फोटो काढायचा आहे म्हणत होते आल्यावरती. पुन्हा जरा लवकर आल्यावर जाऊ मग त्यांच्याकडं.
हा,
होय होय.
दोन वेळा झालं मला म्हणायचं तिचं.
तू नाराज झाले का की तुझ्या स- म- साडीचं खाल्ल्यामुळं?
चपाती शिकते ते काय तुमच्या नादी लागावं, तुम्ही आपला मोबाईल घेऊन बसला.
<laughs> हा बघ.
परत जाताना बी लय घाई गडबड असते, चला चला उरका उरका. मगाशी बी तसंच केलं.
अगं पोरांचा पिक्चर लागायचा आवडीचा, तुला माहित आहे ना?
काय माहिती त्याला.
काय नाव आहे पिक्चरचं?
छावा छावा.
हा छावा पिक्चर लागायचा आहे.
कधी लागायचं आहे? रातच्या आठ वाजता.
आठला का नऊला?
मगाशीच पोराचा विषय चालला होता.
हा चाटकन उरकान जायचंय आपल्याला.
दादा आपण म्हणलं घरी जायचंय, तर ते म्हणला थांबून जायचं म्हणलं आम्ही.
हा हा
होय.
तर म्हटलं अरे बापरे दादा कसं आता पिक्चर तर छावा लागायचा आहे ना, आपण तर इथंच.
हा जातोय म्हणा पिक्चर पर्यंत जाऊ बरोबर.
तर दादा काय म्हणला, अरे हाय की इथं बी टीव्ही.
हा <laughs> पुन्हा मग अर्धाना निर्धाच होईल म्हणावं.
तसाच म्हणला हाय की इथं बी टीव्ही.
हा छावा छावाचं काय करायचं?
आठ वाजता.
आणि मग केव्हा जायचंय घरी? अहो घरी <laughs>
चला की लवकर मग.
चला की.
गायटा चालू केला लगेच, लगेच गायटा चालू केला.
लहान मुलांचं आहे का?
नाही मम्मी म्हणता नाही शिवाजी महाराज.
हा जातोय अजून दोन तासात आपण. आता जेवण करायचं की निघायचंच आपण बी लगेच चटकन. छावा सुरुवातीला दार उघडायचं की छाव्या पुढं बसायचं जाऊन. हा वहिनी मग कसं काय तुम्ही बरं आहे का?
हा बरं आहे की.
मग हाय. पाऊस पाणी हे कसं आहे इकडं?
आता दोन दिवस झालं उघडलाय पाऊस.
हा मग हाय.
उडीद घेतला करून.
होय होय. हे का उडीत केलाय मंडळी, पावसामुळे इथं टाकलाय उडीत. हावला
त्याला बी लय पैसे गेले उडदाला, काय परवडला नाही.
हावला उडीत केलता. उडदाच कस कस झालं, लय पैसे झाले म्हणा तुम्हाला.
हा आधी पंधरा हजार गेलं आणि आता न- काढायला न करून द्यायला गोळा करायला त्यांना साडेपाच हजार आणि परत मिसणीचं अडीच हजार.
हा हम्म. हा अगं या या ला
काय पडलं अडीच टन झाला, अडीच क्विंटल
अडीच क्विंटल टन म्हण टन म्हणल्यावर.
अडीच क्विंटल झाला.
बघा लॉस झालाय बरं का मेवणीला माझ्या मंडळी उडदामध्ये.
काय परवडत
आता काय केलंय का नाही अजून काय?
काय नाही आता तर रान रिकामं केलंय उडदाचं.
मका बिका खरा वैरणीला ह्याला द्यायला.
बघू आता पाण्यावर.
हा मकाला बी बरं पडतं, वैरणीला घेते ती.
हा पाण्यावर करायचं.
चालतंय मग मंडळी, चला. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा आणि घरपरपंच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बाय करा.